नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्याला सीमाभाग लागून असल्याने बेळगाव बाजारपेठेला आजूबाजूच्या ग्रामीण खेड्यातील सर्व लोक आपल्या बाजाराकरिता बेळगाव ठिकाणी जात असतात. उदरनिर्वाहासाठी लागणाऱ्या अनेक वस्तू यापैकी गुजरात बॅडगी लाल मिरचीची आवक वाढल्याने लाल मिरचीचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्यात आले आहेत. बॅडगी मिरचीचा दर प्रति किलो एकशे पन्नास ते दोनशे वीस रुपये किलो झाला आहे. तसेच जिऱ्यानेही दिलासा दिला असून दर निम्म्याने कमी झाले आहेत. प्रति किलो आठशे रुपयावर पोचलेला जिऱ्याचा दर तीनशे पन्नास रुपये झाला आहे. त्यामुळे मिरचीसह मसाले खरेदीसाठी बाजारात गर्दी होत आहे. दोन महिन्यापूर्वी लाल मिरचीचा दर प्रति किलो चारशे रुपये ते पाचशे रुपये किलो होता. यंदा मिरचीचे पीक मोठ्या प्रमाणात असल्याने दर घसरले गेले. बॅडगी मिरची एकशे पन्नास ते दोनशे वीस रुपये किलो दराने विकली जात आहे. काश्मीरी मिरची चारशे ते चारशे पन्नास रुपये किलो झाली आहे. वर्षभरासाठी तिखटाची बेगमी करण्यासाठी मिरची खरेदीला भर आला आहे. तसेच जिऱ्यासह मसाल्याचे पदार्थ खरेदीसाठी बाजारात लोकांची गर्दी होत आहे. बेळगाव बाजारपेठेत आंध्र प्रदेशातील गुंटूर व कर्नाटकातील बेडगी परिसरातून मिरचीची आवक होत आहे. गतवर्षी उत्पादन घसरल्याने लाल मिरचीचे दर वाढले होते, पण यंदा उत्पादन वाढल्याने शिवाय गुजरात मिरचीच्या मोठ्या प्रमाणात आवक वाढल्याने दर गडगडले. एकदम लाल मिरची दिसण्यासाठी काही ठिकाणी रंगात मिरची बुडून वाळवली जात आहे असे दिसत आहे. अशा मिरची तिखट तीन महिन्यात पांढरे होत आहे. मिरचीसाठी उत्पादकांनी हिंसक आंदोलन केले होते, तरीसुद्धा मिरची मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल होत असल्याने भाव वाढलेच नाहीत. सध्या उन्हाळा सुरू असून मिरची सुकवण्यापासून मिरची पूड करण्याच्या कामात गृहिणी व्यस्त आहेत, तर लग्नसराई मंडळी व हॉटेल व्यावसायिक मोठ्या प्रमाणात मिरचीची खरेदी करताना दिसत आहेत. शेअर माझासाठी चंदगडहून राजेंद्र शिवणगेकर.